शिवसेनेचे सुधाकर बडगुजर आणि दहशतवादी सलीम कुत्ता यांचे फोटो व्हिडिओ व्हायरल. नितेश राणे यांच्या लक्षवेधीमुळे नाशिकमध्ये माजले रणकंदन. शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटाचे वाद चांगलेच भडकलेत. विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात देखील त्याचे पडसाद उमटले. उद्धव ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांचा संबंध थेट त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील सूत्रधार सलीम कुत्ता यांच्याशी आहे, अशी लक्षवेधी नितेश राणे यांनी नागपूर अधिवेशनात मांडली. या लक्षवेधीमुळे नाशिकमध्ये रणकंदन माजले. सुधाकर बडगुजर यांची तब्बल अडीच तास चौकशी झाली. सुधाकर बडगुजर यांचे सोशल मीडियावर सलीम कुत्ताबरोबर नाचण्याचे व गुच्छ देण्याचे व्हिडिओ फोटो व्हायरल झालेत. यामुळे संतापलेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने नितेश राणेंचा पुतळा दहन करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फसला. दुसरीकडे शिंदे गटाच्या शिवसेनेने सुधाकर बडगुजर यांच्या पोस्टरला चपला मारून आंदोलन केलं. एकंदरीतच उद्धव गटाचे शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचे राजकीयदृष्ट्या खच्चीकरण करण्याचं समीकरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नितेश राणे यांनी रचलं. मात्र सलीम कुत्ताचे व्हिडिओ देवेंद्र फडणवीस यांना कोणी पोहोचवले याचा मात्र खुलासा झाला नाही. सुधाकर बडगुजर यांचे ते गोपनीय फोटो आणि व्हिडिओ नितेश राणे यांच्यापर्यंत कसे पोहोचले? महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नाशिकमधून माहिती पुरवणारे गोपनीय कार्यकर्ते कोण हे खुद्द पोलिसांनाही समजले नसावे. सुधाकर बडगुजर यांची पोलीस चौकशी पूर्ण झाली असेल तर ते सुधाकर बडगुजर यांचे व्हिडिओ फोटो देवेंद्र फडणवीस यांच्याकडून नितेश राणे यांच्याकडे कसे पोहोचले हा तपास करणे गरजेचे आहे. तत्कालीन पोलीस आयुक्त दीपक पांडे यांनी नारायण राणे यांना अटक करण्यासाठी नाशिकहून पोलीस पथक पाठवले होते. त्यात फिर्यादी म्हणून कदाचित सुधाकर बडगुजर आहेत. तो सूड उगवण्यासाठी तर नितेश राणे यांनी हा मुद्दा पुढे केला नाही ना, असाही प्रश्न राजकीय वर्तुळातून उपस्थित केला जातोय. Bureau report, Rashtra Sahyadri news, Nashik.